नमस्कार, Get Knowledge With Gaurav या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत शासकीय कर्मचाऱ्यांसाठी आलेल्या मोठ्या अपडेटबद्दल. महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. Maharashtra शासनाने 11 ऑगस्ट 2025 रोजी आदेश जारी केला आहे. या आदेशानुसार 1 जानेवारी 2025 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात 2 टक्क्यांनी वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजेच आधीचा दर 53% होता, आता तो 55% झाला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जानेवारी 2025 पासून ते जुलै 2025 पर्यंतची थकबाकी ही थेट ऑगस्ट महिन्याच्या पगारात तुम्हाला मिळणार आहे. हा फायदा कोणाला होणार आहे? राज्य शासकीय कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी आणि शासनाने मान्य केलेले इतर पात्र कर्मचारी हे सर्व या वाढीचा थेट लाभ घेणार आहे. या वाढीचा खर्च थेट संबंधित वेतन व भत्त्याच्या लेखाशीर्षकाखाली नमूद केला जाणार आहे. अनुदानित संस्थांसाठी व जिल्हा परिषदेतील कर्मचाऱ्यांसाठी देखील हीच तरतूद लागू राहील. या निर्णयामुळे हजारो कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात आर्थिक दिलासा मिळणार आहे. ही जर माहिती तुम्हाला आवडली तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.